लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आणणारा हा आंबट गोड, थोडासा तिखट, चटपटीत चवीचा हा चिंच मसाला घरच्या घरीच कसा तयार करायचा ते आज आपण पाहूया. तुम्ही ह्याला चिंच कॅन्डी पण म्हणू शकता, मस्त टेस्टी तयार होते. तर ही चिंच मसाला आहे तो तुम्ही अगदी खूप दिवस स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. चला तर मग तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या पद्धतीनं एकदा चिंच मसाला म्हणजे chinchechi candy तुम्ही अगदी नक्की करून पहा. तर मी इथे चिंच कॅन्डी म्हणजे चिंच मसाला तयार करण्यासाठी 150 ग्रॅम प्रमाणात ही चिंच वापरलेली आहे. आता ही चिंच घेतलेली आहे, बियांसकट मी इथे घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अशी बियांसकट चिंच नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये सोललेली चिंच मिळते ती तुम्ही इथं वापरलीत ना तरीही चालेल. तर हे पहा, व्यवस्थित मी चिंच साफ करून घेतलेली आहे, म्हणजे ह्या ज्या शिरा वगैरे आहेत ते व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. मार्केटमधून जरी तुम्ही चिंच घेतली तरी ती व्यवस्थित साफ करून घ्या, कारण त्याच्यामध्ये खूप सारा कचरा असतो. तर ही चिंच आहे ती शरीरासाठी पण अतिशय फायदेशीर आहे. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी, लोह, कॅल्शियम असतं. म्हणून गरोदरपणामध्ये किंवा तुमच्या तोंडाला जर कधी चव नसेल तर त्या अवस्थेत थोड्या प्रमाणात ही चिंच खाल्ली तर तुम्हाला भूक लागते, शिवाय मळमळ वगैरे असेल तर तो त्रास पण बऱ्यापैकी कमी होतो. तर हे पहा, ह्या पद्धतीनं मी चिंच आहे ती व्यवस्थित ह्याचे बिया आहेत त्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत. आता ह्याचं मस्त गुळातली चिंच कशी तयार करायची ते आता आपण पाहूया. छान अशी चटपटीत चिंच तयार होते. तर त्याच्यासाठी एक कढई मी घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक वाटीवर मी इथं गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आहे तो तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण मी इथं 150 ग्रॅम प्रमाणात हा गूळ वापरलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने आपण इथं पाणी घेणार आहोत. म्हणजे 150 ग्रॅम मी इथं गूळ घेतलेला आहे, 150 ग्रॅम मी इथं चिंच वापरलेली आहे आणि एक वाटीभर मी इथं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर गूळ व्यवस्थित आपल्याला वितळून द्यायचा आहे. आता हे जे चिंचेचं किंवा गुळाचं प्रमाण आपण घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे, पण तुम्हाला जर अजून जास्तीचं गोडसर हवं असेल तर तुम्ही इथं गुळाचं प्रमाण आहे ते थोडंसं वाढवून घ्या, किंवा ह्याच्यापेक्षा कमी गोड हवं असेल तर तुम्ही इथं गुळाचं प्रमाण आहे ते थोडं कमी घेतलं ना तरीही चालेल. तर हे पहा, गूळ व्यवस्थित वितळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही चिंच आपण साफ करून ठेवली होती ती आता आपण इथं घालून घेऊया. तर ही चिंच आहे ती तुम्ही अगदी मार्केटमधली जरी घेतली तरी व्यवस्थित साफ करून घ्या. जास्तीचा जर कचरा त्याच्यामध्ये असेल तर थोडंसं पाणी घालून ती चिंच आहे ती थोडीशी धुवून घ्या, म्हणजे त्याच्यावरचा कचरा आहे तो निघून जाईल. पाण्यामध्ये ही चिंच सोडल्यानंतर अगदी काही वेळातच हे पाणी आहे ते घट्टसर व्हायला सुरुवात होते. म्हणजे ही चिंच आहे ती गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजली जाते, त्याच्यामुळे हे पाणी लवकर असं घट्टसर होतं. तर अगदी मस्त मसालेदार ही चिंच तयार होते. अगदी काही वेळातच तुम्ही ही घरच्या घरी अगदी तयार करू शकता. आता ह्याला अजून चटकदार मसालेदार बनवण्यासाठी आपण इथं काही मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर. आता ही काश्मीरी मिरची पावडर आहे त्याने रंग खूप छान येतो, पण चवीला हलकीशी तिखट असते.
त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं जिरा पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे इथं मीठ घालायचं आहे. मी इथं एक चमचाभर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं मिठाचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. हे मसाले व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आता इथे तुम्ही एक चमचाभर बडीशेपची पावडर टाकलीत ना तरीही मस्त टेस्टी ही चिंच आहे ती तयार होते. आता आपण ही मसाला चिंच बनवतोय त्याच्यामध्ये ही चिंच आहे ती आपण अख्खीच इथं वापरलेली आहे. पण बऱ्याच वेळेला chinchechi Chutney किंवा चिंचेचा कॅन्डी बनवताना आपण ही चिंच गरम पाण्यामध्ये टाकतो, ती मिक्सरमधून बारीक करतो, चाळणीच्या गाळणीच्या साहाय्याने ते गाळून घेतो आणि त्याच्यापासून ही आपण कॅन्डी तयार करतो. पण आपण असं न करता ही अख्खी चिंच मी इथं वापरलेली आहे. ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्की करून पहा, मस्त टेस्टी तयार होते. लहानपणी जसं आपल्याला दुकानामध्ये चिंच गोळी म्हणजे गुळातली चिंच भेटायची, अगदी त्याच पद्धतीनं ही चिंच आहे ती तयार होते. व्यवस्थित घट्टसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. अजिबात आपण इथं फूड कलरचा किंवा कोणत्याही इतर कलरचा वापर केलेला नाहीये, तरी पण मस्त रंग आलेला आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. शिवाय एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. तर काही वेळातच एक 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर झालेलं आहे. आता एवढंच घट्टसर मी हे ठेवणार आहे, पण तुम्हाला अजून जर घट्टसर हवं असेल तर तुम्ही हे अजून घट्टसर करा, म्हणजे अजून थोडा वेळ गॅसवरती ठेवा. आता हे ह्याला अजून छान अशी टेस्ट येण्यासाठी अर्ध्या लिंबाचा इथं मी रस घातलेला आहे. रस घातल्यामुळे ह्या मिश्रणाला अजून छान अशी चव येते. तर तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे, छान असं घट्टसर झालेलं आहे. आता तुम्हाला हे मिश्रण किती घट्टसर हवं आहे तेवढं तुम्ही इथं ठेवा. बऱ्याच वेळेला आपण ज्या वेळेला कॅन्डी तयार करतो त्यावेळेला पूर्णपणे पाणी आपण आटवतो, घट्टसर मिश्रण आपण तयार करतो आणि ते मिश्रण रॅपरमध्ये पॅक करायला पण व्यवस्थित येतं. आता तुम्हाला जर तसं करायचं असेल तर हे मिश्रणातलं पाणी आहे ते तुम्ही पूर्णपणे आटवून घ्या, तसंही तुम्ही करू शकता. मस्त कॅन्डी आहे ती तुम्ही अगदी रॅपरमध्ये पॅक करून ठेवा किंवा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये अगदी ह्या पद्धतीनं तुम्ही हे पॅक करून ठेवू शकता. तर लहान मुलांना अशा पद्धतीनं अगदी घरच्या घरीच हा चिंचेचा मसाला तुम्ही तयार करू शकता, मस्त टेस्टी तयार होतो. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरच्या घरीच हे तुम्ही काही वेळातच तयार करून ठेवा. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या पद्धतीनं एकदा हा मसाला आहे तो तुम्ही घरच्या घरी नक्की तयार करून पहा.